नमस्कार सर्वांना, Swamicharan या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आधी माझी ओळख करून देते. तर मी आहे प्रचिती शेटे, ॲस्ट्रॉलॉजर. तर आजचा जो टॉपिक आहे, आजचा जो विषय आहे तो म्हणजे मुलांचं शिक्षण. मुलांची स्मरणशक्ती असो, मुलांनी केलेला अभ्यास लक्षात राहत नाही, अभ्यासात लक्ष लागत नाही किंवा अभ्यास वेळेवर न करणं किंवा अभ्यास करतच नाही, तर आपण उपाय काय करू शकतो. तर सगळ्यात आधी आपण मी मुलांच्या पत्रिकेकडे येते. जर मुलांच्या पत्रिकेमध्ये जर त्यांचं पंचम स्थान हे विद्याचं स्थान असतं, जर ते खराब झालं असेल तर नक्कीच मुलांना अभ्यासामध्ये प्रॉब्लेम येतो. तसेच मुली तसेच मुलांच्या पत्रिकेतले दोष, जर तुम्ही मुलांच्या पत्रिकेतले वेळेवर जर दोष जर नाही काढले तर त्याचा प्रभाव त्यांच्या करिअरवर, त्यांच्या शिक्षणावर, त्यांच्या आयुष्यावर नक्कीच बघायला भेटतो. तर सगळ्यात महत्त्वाचं मुलांच्या पत्रिकेतले जे दोष आहेत ते काढणं. तर आता आपण बाकीचे उपाय बघूया. तर सगळ्यात आधी जर आपण रत्नांकडे गेलो तर सगळ्यात आधी रत्न जे आहेत मुलांच्या अभ्यासासाठी जे आपण देतो ते म्हणजे पुष्कराज, पन्ना किंवा जे त्यांचे पंचम स्थान बघून त्यांना रत्न रेकमेंड केले जातात. तर हायली रेकमेंड शिक्षणासाठी केला जाणारा रत्न म्हणजे पुष्कराज आणि पन्ना आहे. तसेच पन्ना हा अतिशय प्रभावी आहे. पन्ना जो आहे हा बुधाचा रत्न आहे, म्हणजे बुद्धीचा रत्न आहे. तर पन्न्याचं जर पाणी जरी तुम्ही जर मुलांना प्यायला दिलं तर त्यांची स्मरणशक्ती वाढते, बोलण्याची स्पीड राहते, बोलण्यामध्ये कॉन्फिडन्स येतो, एकदम स्पष्ट बोलू लागतात. जे मुलं लवकर बोलत नाही किंवा बोलण्यासंबंधित त्यांना प्रॉब्लेम आहे, कॉन्फिडन्स नाही आहे, तर त्यांच्यासाठी देखील हा प्रभावी उपाय आहे. तर हे पन्न्याचं पाणी कसं बनवायचं, तर संध्याकाळच्या टायमिंगला जो पन्ना रत्न आहे एका गिलासभर पाण्यामध्ये तुम्हाला तो ठेवायचा असतो. दुसऱ्या दिवशी तोंड वगैरे धुतल्यानंतर सगळ्यात आधी ते पन्न्याचं पाणी तुम्हाला ग्रहण करायचं असतं. तर अशा प्रकारे हा एक छोटासा उपाय आहे, पण याचा फायदा खूप छान प्रकारे बघण्यात आलेला आहे. तर आवर्जून जर मुलांना बोलण्यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल किंवा स्मरणशक्ती वाढवायची असेल किंवा बुद्धी वाढवायची असेल तर हा एक छोटासा उपाय तुम्ही नक्कीच करून पाहू शकता. तसेच मुलांच्या अभ्यासासाठी अथर्व शीर्षकाचं पठण, महाविद्या मंत्र आणि महाविद्या यंत्र हे अतिशय प्रभावी आहेत. तर महाविद्या मंत्र काय आहे तर हे त्याच्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन चेक करावे लागेल. तर तुम्ही डिस्क्रिप्शन चेक करा, मुलांना दररोज एकशे आठ वेळेस जप करायला लावू शकता. तर तसंच सरस्वती मंत्र देखील तुम्ही मुलांकडून जप करून घेऊ शकता. या देवी सर्व भूतेषु विद्यारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. हा मंत्र जर तुम्ही दररोज मुलांकडून एकशे आठ वेळेस जर जप करून घेतला तर कितीही त्यांना अभ्यासामध्ये प्रॉब्लेम असो, कितीही ते ढ असो, लगेच तुम्हाला परिणाम नक्कीच बघायला भेटतो. एकशे आठ वेळेस जर होत नसेल तर किमान किमान अकरा वेळेस तरी मुलांकडून हा मंत्र नक्कीच तुम्ही जप करून घेऊ शकता. तसंच अजून एक मी तुम्हाला उपाय सांगते, शनिकृपा. तर मुलांच्या अभ्यासासाठी शनिकृपा देखील तितकीच महत्त्वाची आहे. शनीचं भ्रमण सुरू असेल, शनी साडेसाती सुरू असेल, शनी महादशा सुरू असेल, पंचम स्थानी शनी असेल तर मुलांना शनीचं दर्शन हे नक्कीच घडवावं. जे काही मुलांना अभ्यासामध्ये प्रॉब्लेम निर्माण होतात ते तुम्हाला कमी जाणवते. तर दर शनिवारी शनीचं दर्शन घडू शकतं, दर मंगळवारी मारुतीचं दर्शन घडू शकतं. अशाच प्रकारे जर तुम्ही दर शनिवारी मुलांच्या हाताने तेल, मीठ, उडीद, नारळ हे जर शनीला अर्पण केलं तर शनी कृपा देखील त्यांच्यावर होते. तसंच दत्तपूजन, तर दत्तपूजन अर्थात मुलांना शक्य होत नाही तर त्यांची आई वगैरे मुलांसाठी संकल्पयुक्त करू शकतात. पारायण झालं किंवा स्तोत्र जप झालं. तर आता मुलांनी काय करायचं आहे, तर दर गुरुवारी तुम्ही दत्त महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे, आपल्या स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे. जितका होईल तितकं मुलांना मंत्र उच्चार शिकवा, मंत्र म्हणायला शिकवा, ते त्यांच्यासाठी फायदेमंद नक्कीच ठरतात. तर अजून एक तुम्हाला सर्वात मी एक सोपा उपाय सांगते मुलांच्या अभ्यासात प्रगती होण्यासाठी, तर ते म्हणजे अकराशे अथर्व शीर्षकाचे पाठ. हे आवर्जून तुम्ही मुलांकडून करून घेऊ शकतात, तुम्ही स्वतः करू शकतात. स्वतः करणं शक्य होत नसेल तर संकल्पयुक्त ब्राह्मणाद्वारे देखील करून घेऊ शकतात, ते जास्त फायद्याचं ठरेल. कारण की आपण कितीही परफेक्ट असलो तरी त्याच्या उच्चारामागे, त्याच्या सर्व गोष्टीमागे आपल्याकडे काही ना काहीतरी चुकी होत राहते. तर तुम्ही ब्राह्मणाद्वारे देखील अकराशे पाठ संकल्पयुक्त करून घेऊ शकतात, मुलांसाठी फायदेशीर ठरतील. तर अजून एक मी तुम्हाला उपाय सांगते मुलांची प्रगती होण्यासाठी. शुक्रवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जी आपली वेलची आहे ही मुलांना उठल्यानंतर खायला द्यायची आहे. तर याने त्यांचा शुक्र देखील स्ट्रॉंग होतो, अभ्यासामध्ये छान लक्ष लागतं, त्यांना पैसा कमवण्याची धडपड त्यांच्यामध्ये निर्माण होते. तर हा एक छोटासा उपाय नक्कीच तुम्ही ट्राय करू शकता, नक्कीच फायदेमंद ठरेल. तर सगळ्यात प्रभावी जर मी म्हणायला गेलं तर मुलांसाठी महाविद्या यंत्र जे आहे आणि जे रत्न आहेत हे जास्त प्रकारे छान प्रकारे काम करतात, तर त्यांना तुम्ही ते देऊ शकता. तर ज्यांना व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करून घ्या.